एका बाईला आता बरं वाटाना, ती चालली आता दवाखान्याला. काय गाडी चालवत नेती का हा गाडीत अशी हवेत उडत नेती तेच बघणार आहे मी.
नाही का बस?
बस ना जाती होय तू, जा कसं जायचंय तसं जा. तुझं थोबाड असं तिकडच कर तू.
जाणार, तिकडच करणार आहे.
एवढी मरायला लागली काय तुला दवाखान्याला जायची गरज?
आलंय मरण.
हा मर मर, असले मरत नसत्यात. काय चांगली एकदम टकाटक होईन, तुला दवाखान्याची गरज काय लागली म्हणून पळायली? बोलव बापाला आणि जा.
बापाची गरज नाही, मीच जाणार आहे.
मध्ये येऊन बोल बरं.
बापाची गरज नाही, मी जाणार आहे.
कुठं ड- सर्दी झाली म्हणून दवाखान्याला पळत्यात काय? काय मरायला लागली काय तू? काय झालंय तुला म्हणून पळती?
मरणाचं नरड दुखायला काय झालंय?
नरड तुझं आता बोललो पण असतो, पण जाऊ दे.
बोलला
असल्या पावसा पाण्यात तुला घेऊन पळतो, मग तुम्हाला चांगली बोल.
तुम्हाला कोण बोल म्हणाल? त्रिशा ती पिंदे ग.
एवढी मरायला लागली, नरड दुखतंय हे दुखतंय, कशी जाती बघतो की तू.
हम्म. जाणार बसणार कशी?
बघू तुझा तमाशा.
तमाशा बघायला काय?
हम्म
सोन्याच्या दुकानात गेलं, ठेवलं मग सूत्रात तर देते ती पैसे मला.
मंगळसूत्र ठेवून दवाखाना करून येते काय?
हा.
घरी राहून माझा आलाय तुला. माझ्या हाताचा वरचा रंग एक काय जाईना, पिवळा जरा दिसायलाय रोजच्या रोज.
गप गा.
काम असलं तर ताप येत नाही, काय येत नाही, मग तू बरोबर असती जाग्यावर. तुला काम नाही काय नाही, निवांत घरी बसून आहे तर खाऊन.
मारू मारून तर दुकान आणला.
हम्म तुला लय मारून दुखणं आणलंय असं सांगत असशील तू सगळ्यांना, मारून दुखणं आणलंय म्हणून.
हं. नाही का ते अं, सगळ्याला सांगायलीच की चापट मारला त्या दिवसापासून माझं जाबाडच मोडल्यासारखं झालंय.
जाबाड मोडला असेल तुझं.
हम्म.
हाय कर. बरं वाटतंय ना तुला आता?
करू नको.
बरं वाटतंय ना तुला? सर्दी आहे अजून जरा जाम, खोकला आहे थोडा, ताप वगैरे काय नाही आता तिला.
ताप नाही. रात्री काय आलत? भूत आलत का?
ताप आलती त्रिशा तुला अजून रात्री? आ नाही? मग ती कशी म्हणती?
हम्म. त्याला काय करणार आहे?
तू पण जाणार आहे का आई बरोबर धाराशिव फिरायला? जाती काय धाराशिव फिरायला? जावा जावा, कसं जाता ते पण बघतो तुमचा तमाशा. जात नाही? नाही जात? माझ्याजवळ राहते, बस मग माझ्याजवळ. माझ्याजवळ
तमाशा बघायला काय तिथं काय या.
बोलव तुझ्या बापाला.
माझा बाप नका म्हणत.
मग आम्ही मोकळा आहे का?
तुम्ही बसून आहात त्यामुळं म्हणाली चला मग. काय अगं गप्प डोळ्यात.
कुठं सर्दी ना येणार दवाखाना पळत्यात काय? गप्पा गप्पा काय पण खायचं, आजारी पडणार नाही तर काय होणार आहे? तुला बघितलं तर मला चिड येते, तुझं तोंड बघून मला चिड येते.
काय खाल्ले? अ काय मला पण चिड येते.
जवळ येऊन बसतो अजून, अशी बुक्की देऊ वाटतंय जोरात.
पण मग काय बाहेर पाण्यात बसू का?
पाण्यात बसू का? जा की मग.
जाणार होतो.
अन फोटो कोणी टाकून दिला पोस्टला?
काय
ती पोस्टला फोटो तू तू टाकलास का कोणाकडनं टाकून घेतलास?
कशाच?
हे स्कॅनरचा पोस्ट तुझ्या याला चॅनलवरच तुला तेवढं जमायलंय का? हा, तू टाकलं का दीप्याकडनं जाऊन मदत घेतली?
दिप्याकडनं नाही, आर्याला सांगितलं.
पण आर्यनला पोस्ट टाकायचं जमतंय?
मग काय अडाणी आहे का ती? आय त्रिशा
झालेत काय मग जमा त्या स्कॅनरवर पैसे?
झाले दोन तीन लाख.
माले खांदे पर.
आय
जा उग कशाला टाइम वाया घालवायले. मी काय येत नसतो, मेली तरी मला काही किव दया येत नाही.
म्हशीचं दूध का दूध काढताना मी नसताना मग पूजा ये की ग काढ, तो लई चांगलं वाटतं.
एवढी बिनडोक आहे तू, तुला डोकंच नाही, बिना डोक्याची बाई आहे तू.
मला डोकं काय नाही.
तोंड आहे म्हणूनच तू जिंकते. बरं झालं तू या घरात आहे म्हणूनच तुला ठेवलंय, नाहीतर दुसरे असले दुसरं कुणी असलं असतं तुला लात मारून तवाच पळवली असती.
मी आरवून राहिली. दुसरी असली असती तर
पण माझ्या आईबापानं जाऊ दे आपल्यातले आपल्यातले म्हणून कसं तर काढले दिवस.
मी काढले दिवस.
तू काढायली होय.
तुला जाच नाही का असा, म्हणून तू दिवसा काढायली. सासू सासऱ्याचा जाच आहे तुला, नवऱ्याचा आहे, सगळ्याचाच जाच आहे.
बिचारी सासून पण केलं नाही, सासऱ्यानं पण केलं नाही, पण नवऱ्यानं तर करायला.
तू रोज खड्डा खांदाय चालली, तुला जाच करायला.
गेल्यावर चांगलं लागते माणसाला.
अ मग कामाला नाही गेल्यावर कुठनं येणार आहे? हा
माझं जाबाळ दुखायला हो.
हो जीव मग असा जाबाडच फोडून टाकेल मी.
हा जाबालच. तोंड बघा अगोदर.
तुझ्यापेक्षा शंभर पटीनं तर भारी दिसतोय मी. तिकडं बघ, इकडं बघ, समोर बघ, बघ.
ढिबरू ढब.
आई बापानं आम्हाला दिलंय तसं खाया प्यायला, म्हणून तब्येत तशी आहे. तुमच्यासारखं असं शिळ्यावर तुकड्यांवर नाही जगाय आम्ही.
शिळ्या तुकड्यावर जगलेले इथे आम्ही.
मग हायच
आणि तुम्ही
उलट उलट प्रत्येक शब्दातच बोलते. बोलून तू माझ्या नजरेसमोर उठून जा, निघ. चालली ना तू, जा
जाणारच आहे, टाइम तर उद्या.
जा जा, हल हल. उग वेळ वाया घालवू नको पावसा पाण्याचं.
अगं खाली ठेवू नको ग, समजा पसारा करून.
पावसा पाण्याचं पटकन निघून जा, उग वेळ वाया घालवू नको.
जाणार नाही.
काय बघितलं काय माहित माझ्या आई बापानं, काय ना रंग ना रूप ना अवतार ना कोणता गुण
माझ्या आई बापानं काय बघितलं?
तुझ्या होय.
हा.
ते तर एक आता मला लय शिव्या येत्यात. त्यांनी तर तुझं वाटोळं केलंय ग. देव त्यांचं कधी चांगलं करणार नाही.
हम्म.
त्यांनी तर तुझी वाट लावली आयुष्याची. देव त्यांची पण वाट लावलच की तुझ्या आईबापांनी. तुझ्या आईबापानं तर केलंय सगळं बरोबर आहे. हिच्या आईबापानं सगळं हिचं वाटोळं केलंय. हिच्या आईबापाला देव बघलच की त्याचं पण वाटोळं करल देव, कारण हिचं बिचारीचं वाटोळं केलंय की.
इड बघते ते उगाच काय पण बोलू नका.
आ मग बघितलं तर बघितलं, माझं काय मला फरक नाही पडत.
इड बघते. हा.
ते माझ्यासाठी त्यांच्या त्यांची माझ्या नजरेत अशी शून्य किंमत आहे, शून्य.
कुत्र्यासारखं का भसत बसला भुकत? कुत्र्यासारखं भुकायचं नसतं इथं.
जास्त बोलत नको जाऊ, कुत्रण कुत्रीन तुझं थोबाड फोडील, थोबाड तोंडी.
हा जास्त. मग शराब द्यायचं काय काम आहे तुमचं? का बोलायचं काम आहे?
मग तूच बोलली की त्यांनी तर माझं वाटोळं केलंय, म्हणूनच म्हणतोय मी.
मग मी तेवढं सांगितलं, पुढचं बोलायचं काय गरज आहे?
हा मग तुला तुझं पाप नाही का लागायला त्यांना?
हा, पाप लागायचं नाही का?
तुझं पाप लागू दे की त्यांना, म्हणून म्हणतोय.
अगं ठेव का खाली. माझं डोकं दुखायले मरणार.
मला काही सांगू नको, डोकं दुख नाही तर मर तिकडं,
तुम्हाला कोण सांगायले? मी खाली क्रिशाला आणि बिट्याला सांगायले.
जा सांगत बस.